हे बघा कुरडाई किती पांढरी शुभ्र अशी कुरडाई झाली. हे बघा, गहू भिजू घातले, स्वच्छ तीन पाण्याने धुतले आणि प्यायच्या पाण्यामध्ये भिजू घातले. आता असेच हे चार दिवस भिजू घालायचे आणि रोज सकाळी पाणी बदलायचं. चोवीस तासामध्ये स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि चांगल्या पाण्यातच, खाऱ्या पाण्यात जरा भिजवले तर कुरड्या व्यवस्थित होणार नाही किंवा तुम्हाला जे पापड पापड्या करायच्या आहे त्याही होणार नाही. स्वच्छ तीन पाण्याने धुवा आणि उन्हात ठेवा, चोवीस तासांनी बदला. चार दिवसांनी आपल्याला आता हे ह्याच्यामधनं ह्या गव्हामधनं चिक काढायचे. हे दोन किलो भिजू घातले आणि हे काल भिजू घातले. हो भिजला आहे गहू, पाणी बदललं आहे आता जस्ट. आता चौथ्या दिवशी याचाही चिक काढायचा, याच्या कुरड्या करायच्या आहे आणि याच्या पापड्या करायच्या. हे बघा, रोज पाणी बदलतोय. ह्या गव्हाला आज तिसरा दिवस आहे. उद्या सकाळी बघू, जर सगळा चीक निघत असेल तर संध्याकाळी चीक काढायचा गव्हाचा. आत्ताच पाणी बदललं आहे, तिसरा दिवस आहे आणि याला दुसरा आहे. हे बघा, हे जे पाणी असं पिवळसर झालं आहे ना, थोडंसं खराब पाणी दिसतंय, तर हे सगळं गव्हाची तांबी बघा. हे उन्हातच ठेवायचं, पण रोज सकाळी पाणी बदलायचं. मला होत नाही पाच किलोच्या एक वेळेस, म्हणून मी छोटे थोडे थोडेच भिजू घातले. पहिल्या केल्या पण पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्या काही व्यवस्थित आल्या नाही. रोज सकाळी पाणी बदलायचं आणि उन्हात ठेवायचं, दर चोवीस तासांनी पाणी बदलायचं. हे बघा, दोन किलो गहू भिजवले होते पाच दिवसासाठी. रोज पाणी बदललं आणि आता हे मिक्सरमधून काढले. आता हे दोन किंवा तीन पाण्यातून काढायचे. पहिले सुजीच्या चाळणीने आणि नंतर कापडाने चीक गाळून ठेवायचा आणि चोवीस तासांनी म्हणजे दोन दिवस ठेवायचा, उद्या परवा, आणि नंतर चीक घालायचा.
हे बघा कसा पांढरा शुभ्र चिक आलाय. जेवढं चिक होता तेवढंच पाणी मोजून घेतलंय आणि चिक खूप पतला असल्यामुळे अर्ध पाणी चिकाच्या जेवढं अर्ध पाणी टाकलेलं होतं ना तेवढं मोजून टाकलं, म्हणजे अर्ध पाणी काढून ठेवलं. जेवढं चिक मोजला तेवढं अर्ध पाणी काढून ठेवलं आणि नंतर कमी पडलं तर टाकता येतं, पण कमी पडलं नाही, पाणी काढून ठेवलेलं असताना पण. आणि चिक बघा किती पांढरा शुभ्र झाला, घट्ट पण झाला आहे, व्यवस्थित झाला आहे. चिक खूप पतला वाटत असेल, चिकामध्ये खूप पाणी वाटत असेल तर त्याच्यातलं तुम्ही अर्ध पाणी बाजूला काढून ठेवा आणि मगच नंतर उकळलेलं पाणी काढून ठेवा, मग चिक टाका. कमी पडलं ते उकळलेलं पाणी पुन्हा थोडं थोडं टाकता येतं, पण ऑलरेडी जास्त पाणी झालं तर त्याला काही उपाय नाही. हे बघा किती झालं, हे बघा किती छोटी कुरडाई आहे, बघा किती मोठे होते आता, पांढरी शुभ्र असे. चिकाचं वरचं पूर्ण पाणी काही सुद्धा टाकलं नाही, त्रुटी टाकली नाही किंवा काही सुद्धा नाही. हे बघा बघा किती मोठे झाले, बघा किती छोटी कुरडाई होते. आता हे बघा हे किती छोटे आहे, हे बघा किती फुगतात. वरचं पूर्ण पाणी काढून टाकलं होतं चिकाचं. हे बघा फक्त पांढरा शुभ्र चिक ठेवला होता आणि थोड्या झाल्या कुरड्या पण छान झाल्या. हे बघा किती फुगतं, हे बघा, हे बघा.